स्थिती, सला थ जोडायचा.
ऑगस्ट महिन्यात जे 100% उपस्थिती राहणारे चार विद्यार्थी, ज्यांचे नाव आहे पलक पटेल, स्वानंदी पाटील, आर्यन घोषा, दिग्विजय काळे. यांचे स्वागत करणार आहे.
सगळ्यांचे एकच जण करणार आहे का? एकच घे ना आधी. हां, सगळ्यांचं एकच व्यक्ती करणार आहे का? एकच व्यक्ती करणार आहे? हा, मग एक कोणाचं कोण करणार आहे स्वागत सांग.
पलकचे स्वागत करणार आहे अक्षत.
हां, असं म्हण ना संस्कृती, पलक पटेल यांचे स्वागत करण्यासाठी येत आहे अक्षत तो. छान छान. हां.
स्वानंदी पाटील यांचे स्वागत करायला येणार आहे प्रिन्स.
प्रिन्स.
प्रिन्स राय.
जा.
दिग्विजय काळे यांचे स्वागत करायला येणार आहेत अर्णव.
<laughs> याला का सोडून दिलं? हा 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 हा, मस्त.
आर्यन घोषा यांचे स्वागत करायला येणार आहेत सोनाक्षी कोल्हा.
कोल्हा, सोनाक्षी कोल्हा. छान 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 छान. हां, thank you म्हणा सगळ्यांनी.
Thank you.
हां, चला बसा. आता सप्टेंबर महिन्यामध्ये बघूया कोण 100% उपस्थित राहणार आहे. कोण राहणार आहे? सगळ्यांनी हात वरती केलाय, बघूया. हा, तुम्हाला पण दाखवू का? तुम्ही पण राहणार आहे? परत खुर्चीवर बसायला भेटेल. <laughs> नीट बस दिगू. हां, चला ठीक आहे.